रोहा शहरासह तालुक्यात Raigad लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचार सभांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
Raigad लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, आर पी I, मनसे आणि मित्रपक्षांचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांच्या प्रचारात रोहा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी तालुक्यामध्ये गावागावात प्रचारसभा घेऊन मतदार राजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला दिसत आहे. तर रोहा शहरात आणि विशेष करून अष्टमीत कॉर्नरवर सभा, रॅली, मतदार गाठी भेटी रोहेकरांना सहा अष्टमीकरांचा जोरदार प्रतिसाद मिळालेला दिसत आहे. अष्टमीतील रॅलीच्या वेळी रोहा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले की रोहाचा विकास केवळ सुनिल तटकरे यांनीच केला आहे. त्याप्रमाणे अष्टमीचा विकास जो एकशे पन्नास वर्षात झाला नाही तो विकास फक्त सुनिल तटकरेंनी केला आहे. आज देशाच्या महापर्वच्या म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराचे दोन तीन दिवस उरले आहेत. म्हणूनच प्रत्येक उमेदवार येडी चोटीचा जोर लावून प्रचाराला लागलाय. त्याप्रमाणेच Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये ही कॉर्नर सभा, छोटी मोठी चौक सभा न घेता दोन दिवस राज्यस्तरीय नेत्यांच्या जाहीर सभा होणार आहेत. कोण कोणाबद्दल काय बोलले याकडे मात्र जनता जनार्दन आणि मतदार राजाचं लक्ष लागलंय.
Raigad उमेदवार रोहेकरांचे म्हणजे जीवाचे ताईत आहेत, कारण आज जो काही रोहा अष्टमी शहराचा कायापालट झाला आहे हा केवळ आणि केवळ माननीय सुनीलजी तटकरे साहेबांमुळेच झालेला आहे. आम्ही जिथे जिथे प्रचारानिमित्त जातो, ज्या ज्या घरात जातो त्यावेळेला लोक आम्हाला फक्त एकच सांगतात, ही लढाई सोपी आहे, कारण क्रियाशील आणि निष्क्रिय या दोन गोष्टींचा, दोन व्यक्तिमत्वाचीच लढाई आहे. त्यामुळे कुठलाही जरी लहान मुलाला जरी विचारलं तरी क्रियाशील कोण, कर्तव्यदक्ष कोण, तर ते साहेबांचंच नाव घेतात, सुनीलजी तटकरे साहेबांचंच नाव घेतात. आणि रोहा अष्टमी शहरातला विकास जर आपण पाहिला तर केवळ आणि केवळ सुनीलजी तटकरे व त्यांचे सुपुत्र अनिकेत भाई, सुकन्या आदितीताई यांच्यामुळेच सर्व हे होऊ शकलेलं आहे. आत्ता जो आमचा प्रचार फेरी चालू आहे ती म्हणजे अष्टमी विभाग. अष्टमी विभागात तर दीडशे वर्षात जेवढा निधी येऊ शकला नाही एवढं काम आज अष्टमीकरांच्या झालेलं आहे. अष्टमी गावाचा जो कायापालट होत आहे तो तटकरे साहेबांमुळेच होत आहे. श्रद्धास्थान, अष्टमीकरांचं श्रद्धास्थान असलेलं बापदेव मंदिर जर आज आपण पाहिलं तर ते केवळ फक्त तटकरे साहेबांमुळेच आम्ही ते देव मंदिर, बापदेवाचं मंदिर आज एवढं उभारू शकलो.
आज काही लोकांचा एक अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता, मागणी होती, ती म्हणजे हिंदू स्मशानभूमी अष्टमीकरांसाठी सेपरेट नव्हती. तिचंही जर आज आपण स्मशानभूमी पाहिलं तर अतिशय सुंदर सुसज्ज झालेली आहे. तरुण युवकांसाठी जर व्यायामशाळा पाहिली तर एखादा तळवळकर जिम असेल किंवा नावाजलेली जिम जशी शहरा मुंबई पुण्यामध्ये जिम असते, त्या धर्तीवर या अष्टमीमध्ये आज तरुण मुलांसाठी जिम झालेली आहे. आणि डेव्हलपमेंट होत असताना साहेब सर्व धर्म समभाव याच उद्देशाने सगळे काम करत असतात. जशी आमच्या काही कासाराळी असेल, मराठाळी असेल, बाजारपेठ असेल, इकडचे जसे रस्ते गटारांकडे लक्ष दिलं जातं तसेच मोहल्ल्यासाठी सुद्धा तेवढंच काम केलेलं आहे. आज दीडशे वर्षामध्ये नगरपालिकेच्या इतिहासात उर्दू शाळा स्वतःची नगरपालिकेची नव्हती, ती उर्दू शाळेही जवळजवळ सत्तर लाख रुपये खर्च करून साहेबांनी त्याही मुलांसाठी त्यांच्या भवितव्यासाठी शाळा उभारलेली आहे.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.